मिरजेत डिजिटल होल्डिंग्स बॅनर बनले डोकेदुखी, फाटलेले बॅनर तारांवर अडकून वीज पुरवठा बंद होण्याच्या वारंवार घटना, भविष्यात जीवितहानीची शक्यता, डिजिटल होर्डिंग्जवर कारवाई करण्याची गरज. SANGLI महापालिका मिरज क्षेत्रात लावण्यात आलेले उंच उंच डिजिटल होल्डिंग्ज आता मिरजकर नागरिकांसाठी डोकेदुखी ठरली आहे. वादळी वाऱ्याने ही डिजिटल होल्डिंगवरील बॅनर फाटून विद्युत पुरवठा करणाऱ्या मुख्य तारांवर पडल्याने वारंवार विद्युत पुरवठा खंडित होण्याच्या घटना घडत आहेत. बॅनर तारांवर अडकल्याने विद्युत पुरवठा सुरळीत करण्यासाठी वीज महावितरण कंपनीच्या कर्मचाऱ्यांना तारेवरची कसरत करावी लागते. मिरजेत 2 दिवसांमध्ये सुमारे 6 ते 7 ठिकाणी डिजिटल बॅनर तारांच्यावर अडकल्याने विद्युत पुरवठा खंडित झाला होता. महावितरण कंपनीकडे कोणतेही साहित्य उपलब्ध नसल्याने तारेवर अडकलेले बॅनर काढताना कर्मचाऱ्यांच्या नाकी नऊ आले. सुमारे 2 तास एक बॅनर काढण्यासाठी तारेची कसरत करावी लागली. या होर्डिंगवरील डिजिटल बॅनरला कोणतीही सुरक्षा व्यवस्था नसल्याने भविष्यात जीवितहानी झाल्यास याला जबाबदार कोण, असा प्रश्न निर्माण होतो आहे. या डिजिटल बॅनरच्यावर कारवाई अपेक्षित असून भविष्यात जीवितहानी होऊ नये यासाठी कडक पावले महापालिका प्रशासनाने उचलावीत, अशी मागणी भाजप जिल्हा सरचिटणीस मोहन वाटवे यांनी केली आहे.
मिरज शहर व परिसरात गेले 4 दिवस सोसाट्याचा वारा येऊन विजांच्या कडकडाटासह मोठा पाऊस पडत आहे. या पावसापूर्वी प्रचंड वेगाने वारे वाहत असल्यामुळे शहरात अनेक ठिकाणी लावलेले जाहिरात फलक, डिजिटल्स हे उन्मळून पडलेत, तुटून पडलेत. अनेक झाडेही उन्मळून पडलेत, त्याच्या फांद्या पडल्यात आणि परिणामी शहरामध्ये तासनतास वीज पुरवठा खंडित झाला आहे. नागरिकांना याचा प्रचंड त्रास होत आहे. महावितरणचे कर्मचारी अहोरात्र काम करत आहेत, मात्र ही जी जागोजागी लावलेली भव्य अशी डिजिटल्स आहेत आणि ती जी पडत आहेत त्याला जबाबदार कोण? महापालिका प्रशासन अशा डिजिटल्सना परवानगी देऊन त्यातून उत्पन्न घेत आहे. उत्पन्नाचा मार्ग आहे हे मान्य आहे, परंतु महापालिकेच्या उत्पन्नाबरोबरच नागरिकांची सुरक्षा, जीवितेची हानी होणार नाही याची काळजी महापालिकेनं त्यावेळी घेतली पाहिजे. असे डिजिटल बोर्ड्स लावताना योग्य ती खबरदारी घेतली आहे का नाही, सर्व नियमांचे पालन केले आहे की नाही, आणि जर असा वादळी वारा आला तर त्यातून काही धोका उत्पन्न होणार नाही ना, याची पाहणी महापालिका प्रशासनानं करणं आवश्यक आहे. आता गेले 3 दिवसातली परिस्थिती पाहता महापालिका प्रशासनानं तातडीनं याबाबत पावले उचलावीत आणि अशी बेकायदेशीर असतील, कायदेशीर असतील, जी डिजिटल्स आणि बॅनर्स अशी लावलेली आहेत आणि त्याचे फाटलेले तुकडे जे विजेच्या तारांना अडकतायत, वीज पुरवठा खंडित होतोय, याबाबत जर प्रशासनानं योग्य ती कार्यवाही केली नाही तर भारतीय जनता पार्टीच्या वतीनं महापालिका प्रशासनाच्या विरोधात आंदोलन करण्यात येईल असा मी इशारा देतो.
Bureau report, SBN Marathi, Miraj.